नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर त्यामध्ये मित्रांनो, आत्तापर्यंत आपण असं बघितलं होतं की आता लावण्य आणि ह्या वल्लरीच्या सांगण्यावरून त्यांनी एका गुंडाला पैसे दिलेले असतात आणि त्या गुंडाला पैसे देऊन आता जे काही ड्रायव्हरने चावी आता लावण्याच्या हातात दिलेली असते. अर्णव सरांना सांगा की कोणतीही गाडी ज म्हणजे वे सकाळी सुरू करू नका, कारण प्रत्येक गाडीचे बे ब्रेक हे फेल आहे आणि अगोदर गाडी ही गॅरेजला न्यावी लागेल. तेव्हा मात्र आता वल्लरीला आणि लावण्याला एक असा चान्स मिळतो, कारण आता ईश्वरी तर अर्णवच्या खूप जवळ येत आहे आणि आता वल्लरीने लावण्याला म्हणलेले असते की अगं तू तर त्यांच्या लग्नामध्ये फक्त बुंदीचे लाडू वाटत बस आणि तुझ्या हातातून वेळ निघून गेलेली असेल, कारण ती ओल्ड लेडी आणि ती अंजली आहे ना अर्णव आणि ईश्वरीच्या लग्नाचा विचार करतात, म्हणून त्या दोघांना एकत्र येण्यासाठी त्यांचे काय काय प्लॅन सुरू आहेत तुला काय माहिती. जरीही तू लावण्या अगं अर्णवला सांगून त्या मुलीला जॉबवरून काढले असेल, परंतु त्या मुलीला जॉबवर ठेवण्यासाठी ह्या ओल्ड लेडी आणि ह्या अंजली ह्या दोघांनी दोघींनी एक प्लॅन केलेला आहे आणि त्या प्लॅननुसार मात्र अर्णवने मुद्दाम स्पर्धेमध्ये हार घेतली, कारण जी काही पुरणपोळीची स्पर्धा सुरू होती त्यामध्ये अर्णव मुद्दाम त्या मुलीसाठी हरला. तुला माहिती होतं की का अगं त्याने हे का केले, कारण त्याला असं वाटत होतं की ती ईश्वरी आहे ना एक प्रामाणिक मुलगी आहे आणि प्रामाणिक मुलगी असल्यामुळे ती जॉबवर असणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. ती जर ऑफिसमध्ये नसेल तर कोणत्याही कामाला अर्थ नाही. अर्णव तिचं तर खूप कौतुक करत होता आणि तो फक्त तिचा रागराग करतो, परंतु मनामध्ये तिच्याविषयी असंख्य असं प्रेम त्याच्या मनामध्ये आहे, कारण काल त्याने सर्वांना दाखवून दिले कारण ईश्वरीच्या विषयी अर्णवच्या मनामध्ये काय जागा आहे. तेव्हा आता लावण्याचा खूप असा जळफळाट होतो. एकतर अर्णव हा लावण्याला रंगसुद्धा पहिला रंग लावून देत नाही, लावण्याचा तो अपमान करतो आणि त्याला असं वाटतं की नक्की आता ईश्वरी काहीतरी असं नाटक करेल आणि ईश्वरीला सुद्धा अर्णव आता काही रंग लावून देत नाही. तो म्हणत असतो की मला रंग नाही आवडत, परंतु तरीसुद्धा आता शेवटी ईश्वरीच्या हाताने आता अर्णवला रंग लागलेला असतो, म्हणून लावण्याचा खूप असा जळफळाट होतो. त्यानंतर मात्र आता जे काही लावण्याने त्या ड्रायव्हरला म्हणजे त्या गुंडांना सुपारी देऊन ड्रायव्हर बनवलेलं असतं आणि ती गाडी घेऊन येण्यासाठी ईश्वरीसोबत एक प्लॅन केलेला असतो. ईश्वरी स्नॅक आणण्यासाठी जेव्हा बाजारात गेलेली असते तेव्हा मात्र आता इकडे त्या ड्रायव्हरने ईश्वरीला मुद्दाम नेलेलं असतं लावण्याच्या सांगण्यावरून. आता हे जे काही करायचं आहे ते सर्व करायचं आहे आणि मुद्दाम सर्व काही अर्णवने केलं असं मात्र आता लावण्याला दाखवायचं असतं. तेव्हा ती आता त्या गुंडाला सुपारी देते. त्या गुंडाला म्हणत असते की हे बघ, तू ईश्वरीला अगदी तिकडे घेऊन जायचं, कारण येथे मात्र आता सर्वजण रंगपंचमीच्या कार्यक्रमात मग्न आहे, कुणाचं काही लक्ष नसेल, त्यामुळे तू ईश्वरीला काहीतरी असं कारण सांग, स्नॅक आणण्यासाठी जायचं आहे आणि ईश्वरी लगेच तयार होईल. गाडीचे ब्रेक तर फे फेल केलेले आहे, तुला जे काम करायचं आहे ते काम करायचं. आणि शेवटी अर्णवला काय अर म्हणजे ईश्वरीला तू उडी खाताने काय सांगायचं की हे सर्व अर्णवने केलेलं आहे आणि अर्णवच्या तू नाव म्हणजे खाली उडी टाकत टाकताना घ्यायचं. तेव्हा मात्र आता जो काही ईश्वरी आता लगेच तिकडे जाण्यासाठी तयार होते आणि आता ती अंजलीला सांगते की मी लगेच येते. ईश्वरी जायला निघते, परंतु आता मात्र जे काही लावण्य आणि वल्लभरीने अर्णववर येण्यासाठी, अर्णव आणि ईश्वरी यांची ताटातूट होण्यासाठी हे जे काही ईश्वरीवर संकट ओढवलेलं आहे, ईश्वरीच्या जीवघेणा हल्ला झालेला आहे, तिचा मोठा अपघात झालेला आहे, हे सर्व अर्णवने केलं म्हणजे ईश्वरी अर्णववर चिडेल आणि अर्णवच्या आयुष्यातून ती कायमची निघून जाईल. अर्णव आता तिच्यावर सुद्धा खूप रागवेल, दोघांमध्ये परत भांडण होईल आणि हेच चान्स आपल्याला अगदी शोधून आलेला आहे. त्यासाठी आता अर्णव हा लावण्य आणि वल्लभरी यांच्यापर्यंत कसा पोहोचतो आणि ईश्वरीच्या जीवासाठी तो कसा अगदी कासावीस होतो. ईश्वरीचे प्राण वाचवण्यासाठी अर्णवने आता देवाचा सुद्धा धावा केलेला असतो. तेव्हा आता या व्हिडिओमध्ये अर्णव लावण्या आणि वल्लरीचा जो काही प्लॅन आहे तो त्यांच्यावरच उलटून त्यांनी हे सर्व केले हे सत्य कसे शोधून काढतो, त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तेव्हा आता ईश्वरी तिकडे ड्रायव्हरसोबत म्हणजे त्या गुंडासोबत गाडीतून गेलेली असते, परंतु त्या गाडीचे ब्रेक फेल असतात आणि जाताना मात्र जो ड्रायव्हर असतो तर त्याने हे लावण्या आणि वल्लरी या दोघींना सांगितलेलं असतं आणि गाडीची चावी वल्लरीकडे दिलेली आहे हे मात्र ड्रायव्हरला माहिती असतं. त्यानंतर मात्र आता घरातील सर्वजण ईश्वरी अजून का आली नसेल म्हणून वाट पाहत असतात. इकडे तर ईश्वरीचा ड्रायव्हरने खूप मोठा अपघ असा अपघात केलेला असतो. जे काही हे प्लॅनिंग केले ते सर्व काही मुद्दाम केलं, कारण ईश्वरीला काही गाडी चालवता येत नसते आणि आता ईश्वरीला त्या जो क गुंड लावण्याचा असतो त्याने जबरदस्तीने नेलेलं असतं की चला मॅडम आपण लवकर येऊ आणि आणि त्याने आता ड्रायव्हरचा वेश घेतलेला असतो आणि ड्रायव्हरचा वेश घेऊन तो आता ईश्वरीला घेऊन तिकडे प बाजारात गेलेला असतो, परंतु आता मात्र तो मध्येच उडी खातो आणि उडी खाताने मात्र हे सर्व मला अर्णव सरांनी करण्यासाठी सांगितलेलं आहे आणि अर्णव सरांचं काम झालं मॅडम असे बोलून तो आता उडी खातो. ईश्वरी आता त्याला ओरडत असते की अहो असं काय करतात दादा तुम्ही आणि हे काय म्हणून आता ईश्वरीची गाडी अगदी ब्रेक फेल असल्यामुळे ती अगदी इकडे तिकडे धावत असते आणि समोर आता ईश्वरीचा गाडी एका झाडाला जाऊन आदळते आणि ईश्वरीचा जबरदस्त असा अपघात होतो. तिच्या डोक्याला जबर मार लागतो आणि आता ईश्वरीच्या डोक्यातून रक्त येत असते. त्यानंतर मात्र इकडे सर्वांना ईश्वरीची काळजी लागलेली असते आणि आता आत्यासुद्धा तेथे आलेली असते. आत्या म्हणत असते की नमू मला सांग ईशू कुठे आहे? परंतु आता नमूला काय उत्तर द्यावं हे काही समजत नाही. सर्वजण आत्याला समजवण्याचा खूप प्रयत्न करतात, परंतु आता मात्र तेवढ्यात हॉस्पिटलमधून एक कॉल आलेला असतो, कारण इन्स्पेक्टर साहेबांनी आता ईशूची जी काही आता अवस्था झालेली आहे ती बघून तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेले असते आणि ती गाडी ताब्यात घेतलेली असते आणि गाडीचे ब्रेक फेल आहे आता इन्स्पेक्टर साहेबांना कळतं. तेव्हा आता ते अर्णव सरांना फोन करून सांगतात, अर्णव राजशिर्के तुमच्या गाडीचे ब्रेक फेल होते हे तुम्हाला माहिती होतं, तरीसुद्धा तुम्ही ईश्वरी देसाई यांना गाडीमध्ये बसण्यासाठी का सांगितले? तेव्हा आता अर्णवला हे कळत नसतं, कारण तो लगेच आता इन्स्पेक्टर साहेबांना म्हणतो की मला काहीच माहिती नाही, कारण घरामध्ये रंगपंचमीचा सण असल्यामुळे सर्वजण बिझी होते, ड्रायव्हर गाडीची चावी देऊन कधी निघून गेला माहिती नाही. म्हणून अर्णव लगेच आता ड्रायव्हरला फोन करतो. ड्रायव्हरला फोन केल्यानंतर मात्र आता लगेच ड्रायव्हर सांगत असतात की हे बघा साहेब, मी जाताना लावण्य मॅडम यांच्याकडे चावी दिली होती आणि तेथे वल्लरी मॅडमसुद्धा होत्या आणि त्यांना मी चावी देताना हे सुद्धा सांगितलं होतं की गाडीचे ब्रेक फेल आहे आणि उद्या सकाळी गाडी ही गॅरेजला न्यावी लागेल, तोपर्यंत गाडीला हात लावू नका. आणि त्यांनी आता मी हो म्हणून सांगितलं होतं तरीसुद्धा त्यांनी तुम्हाला सांगितले नाही का? तेव्हा आता लगेच लावण्य म्हणते की नाही, ड्रायव्हर काही पण बोलतो. तेव्हा मात्र अर्णव लावण्यावर खूप चिडतो. लावण्य तुला माहिती होतं तरीसुद्धा तू ईश्वरीला का जाऊन दिलं? आणि तेव्हा आता अंजलीच्या लक्षात येते म्हणजे हा सर्व काही आता लावण्याचा डाव आहे, तर अंजली आता लक्ष ठेवूनच असते. त्यानंतर मात्र आता जेव्हा नम्रता ही सर्वांना सांगते की ईशूचा खूप मोठा अपघात झाला, तर आत्याचा इतका आत्याला अस्थमेचा त्रास असल्यामुळे मात्र आत्याला आता खूप त्रास व्हायला सुरुवात होते. आत्या खूप दम टाकत असते. नमू तिची अगदी काळजी घेण्याचा प्रयत्न करते. आत्या तू काही काळजी करू नको, आपली न ईशू लवकरच घरी येईल, ईशूला काही होणार नाही. तेव्हा आता अर्णवचा जीव तर एकतर वेडापिसा होतो आणि आता त्याला सारखे ईशूसोबतचे सर्व काही क्षण आठवतात. ईशूने त्याला आत्तापर्यंत जे काही त्याच्यासोबत घालवल्याचे क्षण आठवतात. आपण त्या मुलीला खरंच इतका रागराग करत आलो आणि आज आपल्यामुळे ती मुलगी इतक्या मोठ्या संकटात आहे, परंतु हे झालंच कसं आणि ड्रायव्हरनी माझं नाव घेतलंच कसं? इन्स्पेक्टर साहेब सांगतात की हे बघा आता ईश्वरी मॅडम जे काही सांगतील त्यानुसार मात्र आता त्यांचे जेव्हा स्टेटमेंट घेतले जाईल तेव्हाच कळेल की हा अपघात घडला कसा. तेव्हा मात्र आता ईश्वरी शुद्धीवर येण्यासाठी सर्वजण वाट पाहत असतात. तेव्हा आता अर्णव कधीही देवाला हात जोडत नसतो, परंतु आता तो ईश्वरीच्या जीवासाठी देवाला हात जोडतो. काही कर पण देवा या मुलीचे प्राण परत आण, ह्या मुलीला जीवदान दे. म्हणून आता अर्णवने कडक अशी देवाला फेरे मारलेले असतात आणि अंजलीसुद्धा आता देवाची आराधना करत असते. आजीसुद्धा देवाला हात जोडत असते की देवा गणपती बाप्पा काही कर परंतु ईशूला या संकटातून वाचव. तेव्हा सर्वजण आता देवाचा धाव करतात आणि इकडे मात्र आता अर्णवने इतकी ईशूची काळजी घेतलेली असते. तेव्हा आता ईशू शुद्धीवर येते, सर्वांना खूप असा आनंद होतो. परंतु अर्णव म्हणत असतो की हे झालेच कसे? तर ईशू म्हणते की अर्णव सर, मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती, तुम्ही हे सर्व त्या ड्रायव्हरला मुद्दाम करण्यासाठी सांगितले होते ना. तेव्हा आता अर्णवला राग येतो. अर्णव म्हणतो की ईश्वरी देसाई काय बोलतात तुम्ही, मला माहितीसुद्धा नव्हते की तुम्ही ड्रायव्हरला घेऊन कधी तिकडे स्नॅक आणण्यासाठी गेला होतात. मला तर जेव्हा फोन आला मला काही माहिती नव्हतं की तुम्ही कुठे गेलात आणि काय गेलात. मला तर असं वाटलं की नेहमी तुम्हाला प्रॉब्लेम क्रिएट करण्याची सवय आहे आणि नक्की तुम्ही तिकडे गेलात म्हणून. आणि तेव्हा मात्र आता लावण्याला त्या ड्रायव्हरचा फोन आलेला असतो आणि लावण्याला तो पैसे मागत असतो. लावण्य लगेच बोलण्यासाठी बाहेर जाते, परंतु आता लावण्यालाही माहिती नाही की हे मात्र आता अंजली तिच्या मागे येऊन सर्व काही ऐकत आहे. लावण्य आता मुद्दाम म्हणत असते की मी तुला जे सांगितलं होतं शेवटी ते केलं, तुझ्या कामाचे पैसे तुला मिळतील. अंजलीला आता लगेच संशय येतो. अंजली म्हणत असते की लावण्या अगं काय कुणाला पैसे देण्याचा विषय तू काढतेस, नक्की कुणाशी बोलते बरं? लावण्याचं आता इतकी पायाखालची जमीन सरकते. लावण्याला काय बोलू आणि काय नाही अशी तिची अवस्था होते. तेव्हा मात्र आता सर्व ड्रायव्हरांना बोलवलं जातं आणि ड्रायव्हर एकत्र आल्यानंतर अर्णव प्रत्येक ड्रायव्हरला विचारतो की हे सर्व तुम्हाला कोणी करण्यासाठी सांगितले होते आणि सर्वांसमोर तो ईश्वरीला विचारतो की तुमच्यासोबत ईश्वरी देसाई कोणता ड्रायव्हर होता आणि मी कोणत्या ड्रायव्हरला हे सर्व करण्यासाठी सांगितले होते, म्हणून तो ईश्वरीवर समोर सर्व ड्रायव्हरला विचारत असतो. परंतु आता जो काही तो मेन गुंड असतो आणि तो ड्रायव्हर असतो तो आता लावण्याच्या सांगण्यावरून हे सर्व काही करतो. तेव्हा मात्र आता त्याचं लावण्याकडे लक्ष असतं. अंजली म्हणत असते की हे पग ईश्वर, अरे चिंटू, तुला जर म्हणजे हे सर्व काही शोधून काढायचे असेल तर मात्र तुला काही व्यक्तीवर असं वॉच ठेवावे लागेल आणि हे सर्व तू करतोय हे मुद्दाम कोणीतरी तुझ्यावर लोटण्यासाठी, तुझ्यावर आरोप येण्यासाठी हे सर्व करते आणि त्याचा तुला शोध घ्यावाच लागेल. तेव्हा आता अर्णव म्हणत असतो की हे कोणी केलं, ईश्वरी देसाई यांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न कोणी केला असेल हे मात्र मला आता शोधून काढायला हवं, कारण आत्तापर्यंत मी खूप काही ऐकलं आणि आता मात्र ईश्वरी देसाई यांच्यावर अनेक वेळा त्या गुंडाने सुद्धा हल्ला केला होता. मागच्या वेळी सुद्धा त्यांना किडनॅप करून घेऊन गेलं होतं तेव्हा सुद्धा कोणाचं तरी हे कारस्थान होतं आणि आज मात्र जे काही झाले त्यामागे नक्की कोणाचा हात आहे हे मला शोधून काढावंच लागेल. तेव्हा अंजली लगेच लावण्याचं नाव घेते. हे जे काही करते ना ते लावण्या करते. लावण्यालाच आता ईश्वरी ही तुझ्या जवळ येते हे नाही देखवत आणि तिनेच आता तुला ईश्वरीला जॉबवरून काढण्यासाठी सांगितले होते. त्यामुळे हे जे काही आहे ना ते लावण्यच करते असे मात्र अंजली आता सर्व काही अर्णवला सांगते. तर अर्णव म्हणत असतो की ताई याचा मला शोध घ्यावाच लागेल, नक्की यामागे खरा सूत्रधार कोण आहे. तेव्हा मात्र आता जे काही सी सी टी व्ही footage आहे तर त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये चेक केलं जातं की आता नक्की लावण्य कोणासोबत बोलत होती आणि तिने नक्की काय केलं. आणि त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये आता अर्णवला सर्व काही दिसते की लावण्याने त्या गुंडाला बोलावून घेतलेलं असतं आणि त्या गुंडांना चावी देऊन सर्व काही आता करण्यासाठी सांगितलं होतं. कारण ज्या गुंडाशी लावण्य बोलत असते त्या गुंडांनी मात्र हे सर्व काही केलेलं आहे. तर ईश्वरी त्या गुंडांना सुद्धा ओळखते आणि त्या ड्रायव्हरचं नाव घेऊन ती सांगते की हा ड्रायव्हर माझ्यासोबत होता आणि त्याने मला सर तुमचं नाव घेतलं कारण त्याने गाडीतून उडी खाल्ली आणि हे सर्व काही मा म्हणजे मला मारण्यासाठी प्लॅन होता. तेव्हा आता अर्णव म्हणतो की ईश्वरी देसाई तुमच्या जीवाला नक्की धोका आहे आणि लावण्य तुला मी सोडणार नाही आणि यामागे जर आणखीन कुणाचा हात असला तर मी सुद्धा सोडणार नाही. तेव्हा आता ईश्वरीचे प्राण वाचल्यानंतर सर्वांच्या जीवात जीव आलेला असतो. परंतु आता नम्रता मात्र अर्णवला खूप काही बोलते. अर्णवला म्हणत असते की आज ईशूची जी काही अवस्था झाली ती केवळ सर तुमच्यामुळे. जसे तुम्ही तिच्या आयुष्यामध्ये आलात तसे तुम्ही तिला त्रास देतात, एकही चान्स तुम्ही असा सोडत नाही, प्रत्येक वेळीस तुम्ही तिला त्रास देण्यासाठी हे सर्व करत असतात. माझी ईशू ऐकून घेते आणि सगळं काही अगदी तुमच्या मनाप्रमाणे करते, तरीसुद्धा तुम्ही तिला त्रास देण्याचं काही थांबवत नाही. त्यामुळे आता मात्र बाद झाले, आता माझी ईश्वरी तुमच्या इथे जॉब नाही करू शकणार. आता मात्र नम्रताने हा खूप मोठा एक निर्णय घेतलेला असतो. परंतु आता ईशूचे प्राण आता सुखरूप असतात, ईशूचा जीव सुखरूप असल्यामुळे सर्वांच्या जीवात जीव येतो आणि सर्वांना आनंद होतो. तेव्हा मित्रांनो लावण्य आणि वल्लरी यांचे जे काही काळे कारस्थान आहे तर ते अर्णव आता सर्व म्हणजे त्याच्यासमोर येतात आणि त्यांना दोघींना तो कशी शिक्षा देतो हे बघणं आता खूपच रंजक ठरणार आहे. तेव्हा मित्रांनो पुढे काय काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा.